ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, तामस कर्म भाग 1. ओव्या आहेत 611 ते 620 आणि गीतेचा श्लोक आहे 25वा. ज्ञानदेव तामस कर्म उदाहरणाने स्पष्ट करून सांगत आहेत.
श्लोक 25वा. अनुबंधम क्षयम हिंसामनपेक्ष च पौरुषम मोहादारभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते. भावी परिणाम, नाश, प्राणीपीडा आणि आपले कर्म करण्याचे सामर्थ्य याकडे लक्ष न देऊन, म्हणजे यांचा विचार न करता अविचाराने ज्या कर्माला आरंभ करण्यात येतो त्याला तामस कर्म असे म्हणतात.
तरी ते गा तामस कर्म जे निंदेचे काळे धाम, निषेधाचे जन्म साच जेणे.
तरी जे निंदेचे काळे म्हणजे दोष आणणारे वस्तीस्थान आहे व ज्यामुळे निषिद्ध कर्माचे जन्म खरे सफल झाले आहेत, अर्जुना, ते तामस कर्म होय.
जे निपजविल्या पाठी काहीच न दिसे दिठी, रेघ काढिली या पोटी तोयाचे जेवी.
जे तामस कर्म उत्पन्न झाल्यानंतर पाण्यावर रेघ काढली असता जसे काही दिसत नाही, तसे ज्याचे फल दृष्टीला काहीच दिसत नाही.
का कांजी घुसळलिया, का राखोंडी फुंकलिया, काही न दिसे गाळिलिया वाळू घाणा.
अथवा ताकावरची निवळी घुसळली असता किंवा विझलेल्या कोळशावर फुंकर घातली असता किंवा घाण्यामध्ये वाळू गाळली असता काहीच निष्पन्न झालेले दिसत नाही.
नाना उपणिलिया भूस, का विंधिलिया आकाश, नाना मांडिलिया पाश वारयासी.
अथवा भूस वाऱ्यावर धरणे, अथवा आकाशाचे बाणाने भेदन करणे, अथवा वाऱ्याला धरण्याकरता फास लावणे.
हे आवघेची जैसे वांझे होऊन नासे, जे केली या पाठी तैसे वायाची जाय.
हे सर्वच जसे निष्फळ होऊन व्यर्थ जाते, त्याप्रमाणे ते तामस कर्म केल्यावर वायाच जाते.
एरवी नरदेहाही एवढे धन आटणीये पडे, जे कर्म निपजविता मोडे जगाचे सुख.
एरवी तामस कर्म करण्यात नरदेहा एवढे धनही नाहीसे होते व जे करीत असता जगाच्या सुखाचा बिघाड होतो.
जैसा कमळवनी फासू काढिलिया काटसू, आपण जिजे नाशू कमळा करी.
ज्याप्रमाणे कमलाच्या वनावरून काट्यांचा फास ओढीत नेला असता तो फास आपण स्वतः झिजतो व कमळाचाही नाश करतो.
का आपण आंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंगू जैसा सळे दीपाचे नी.
अथवा दिव्याच्या द्वेषाने पतंग ज्याप्रमाणे दिव्यावर उडी टाकून आपण स्वतः जळतो व लोकांच्या डोळ्यांना दिसेनासे करतो,
तैसे सर्वस्व वाया जावो, वरी देहाही होय घावो, परी पुढीला अपावो निफजविजे जेणे.
त्याप्रमाणे सर्वस्वाचाही नाश झाला तरी चालेल आणि शिवाय स्वतःच्या देहालाही इजा झाली तरी बेहत्तर, परंतु ज्याच्या योगाने दुसऱ्यास अपाय होतो.
मासी आपण याते गिळवी, परी पुढीला वांती शिणवी, ते कश्मळ आठवी आचरण जे.
माशी आपल्या स्वतःला गिळवते, परंतु दुसऱ्याला म्हणजे माशी गिळणाऱ्याला ओकारीने शिनवते. त्या माशीच्या घाणेरड्या कृत्याची, आपपरपीडक अशी कृत्याची जे तामस कर्म आठवण करून देते.
तामस कर्माबद्दल भगवंत म्हणतात की जेव्हा कर्माचा परिणाम काय होईल, ते ते कर्म करताना कोणती हानी होईल, ते कर्म हिंसात्मक आहे का, ते कर्म करण्यासाठी आपल्या अंगी पुरेसे सामर्थ्य आहे का, याचा विचार न करता जेव्हा मोहग्रस्त होऊन कर्म केलं जातं तेव्हा त्याला तामस कर्म असं म्हणतात. राजस व तामस कर्म केव्हाही त्याज्यच आहेत. तामस कर्म विशेषतः त्याज्य आहे. मुळात वर्णाश्रमास विहित असे कर्म हे कर्तव्य म्हणून फलाची अपेक्षा न करता करायचं आहे. परंतु रजोगुणी वृत्तीचा मनुष्य कर्म फलाच्या इच्छेनं करतो. मग कर्म करूनच कर्मबंधातून सुटका कशी करून घेता येणार? आणि तमोगुणी मनुष्याचे वागणे काही औरच असतं. नित्य, नैमित्तिक, काम्य, निषिद्ध, प्रायश्चित्त व उपासना असे कर्मांचे 6 प्रकार आहेत. त्यातील काम्य म्हणजे काही कामना उराशी बाळगून केलेले कर्म आणि निषिद्ध कर्म म्हणजे चोरीमारी, खून वगैरे कधीच करू नयेत अशी कर्म. काम्य व निषिद्ध कर्मे करूच नयेत व नित्य आणि नैमित्तिक कर्म केल्याशिवाय राहू नये. परंतु तमोगुणी मनुष्य निंदनीय कर्मे मात्र मोठ्या उत्साहानं करतो. ज्ञानदेव सांगतात की तामस कर्म म्हणजे निंदनीय असे पापाचे घर आहे. अशा कर्मामुळे निषिद्धताच जन्मास येते. असे निंदनीय कर्म निरर्थक आहे, त्यातून हाती काही लागत नाही. त्यासाठी ते दृष्टांत देतात. पाण्यावर काढलेल्या रेघेचा काहीही मागमूस राहत नाही किंवा कांजी घुसून लोणी मिळत नाही. कोळसा विझून गेला की कितीही फुंकर मारा तो काही प्रज्वलित होत नाही. वाळू जरी घाण्यात घातली तरी त्यापासून काही तेल निघत नाही. भुसा उफाणला तरी त्यातून धान्याची रास तयार होत नाही. आकाशात बाण मारला तर तो कोणत्या लक्षाचा वेध घेणार? या सर्व दृष्टांतामधून त्यांनी तामस कर्मांची निरर्थकता पटवलेली आहे. मुळात कर्म हे कोणत्या फळाच्या अपेक्षेने करायचं नाही.
तर ते सात्विक कर्म. राजस कर्मामध्ये फळाची अपेक्षा ठेवून कर्म केले जाते, त्यामुळे त्या कर्मापासून उत्पन्न होणारे फळ कर्त्याला मिळते. पण तामस कर्म मात्र निष्फळच ठरतं, त्यामुळे ते कर्म करूनही फुकटच जातं, व्यर्थ होतं. तामस कर्मकर्त्याचा हेतू शुद्ध नसल्यामुळं त्याला चांगले फळ तर मिळतच नाही, पण असे कर्म करत असता तो स्वतःच्या देहरूपी धनाचा नाश ओढवून घेतोच, पण त्याच्या त्या घोर व अचाट कर्मामुळे सर्व जगाचंच सुख नष्ट होतं. ज्ञानदेव यासाठी तीन दृष्टांत देतात. हे तामस कर्म म्हणजे जणू काही कमळवनावरून ओढला जाणारा काटेरी फास. सर्वांच्या डोळ्याला सुख देणारे कमळाचं वन तो काटेरी फास ओढल्यामुळं कमळवनाचा नाश करतो व स्वतःचाही नाश ओढवून घेतो. पतंग दिव्यावर झेप घेतो व स्वतःचा नाश ओढवून घेतो आणि दिव्यावर झेप घेतल्यामुळं दिवाही विझतो व सर्व जगच अंधारात पडतं. जेवताना चुकून घासाबरोबर माशी गिळली गेली तर गिळणाऱ्याला उलटी होते व माशीही मरून जाते. तसं हे तामस कर्माचं आचरण आहे. या सर्व विवेचनावरून सध्या होत असलेल्या आत्मघातकी हल्ल्यांची आठवण होते. एकूण तामस कर्म कसं निंदनीय असतं, त्यातून चांगली फळनिष्पत्ती न होता ते कर्म कर्त्यास व सर्व जगास कसं शिणवतं, ते ज्ञानदेवांनी दृष्टांतांच्या माध्यमातून स्पष्ट करून श्लोकातील अनुबंध, क्षय व हिंसा या शब्दांचं स्पष्टीकरण केलेलं आहे. पुढे ते तामसी करता स्वतःचे सामर्थ्य न पाहता कसे कर्म करतो ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.